अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. नॅचरल सुरुवात करते. मंडळींनो, आपण सांगितलंच आहे मागच्या व्हिडिओमध्ये की येत्या 4 डिसेंबरला आपली दत्तजयंती आलेली आहे. यंदा 2025 मध्ये दत्तजयंती 4 डिसेंबरला असणार आहे. त्या दिवशी गुरुवार देखील आहे. आता दत्तजयंती निमित्त आपणास माहिती असेलच की दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रामध्ये मठामध्ये 7 दिवसांचा सप्ताह हा भरत असतो. सप्ताह म्हणजे काय, तर अखंड नाम जप यज्ञ सप्ताह काळ हा असतो. या सप्ताह काळामध्ये म्हणजे 7 दिवसामध्ये दत्त जयंतीपर्यंत या 7 दिवसाच्या काळामध्ये श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण सर्व केंद्रामध्ये, मठामध्ये आणि स्वगृही सुद्धा खूप सेवेकरी करत असतात. आता आपणास सांगू इच्छिते की येत्या आपल्या 28 नोव्हेंबर पासून, म्हणजे त्या दिवशी शुक्रवार आहे, 28 नोव्हेंबर त्या दिवशीपासून आपला अखंड नाम जप यज्ञ सप्ताहाला सुरुवात होणार आहे दत्त जयंती निमित्त, आणि तो असणार आहे आपला 5 डिसेंबर पर्यंत असणार आहे हा सप्ताह काळ. आता या सप्ताह काळामध्ये श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण भरपूर सेवेकरी करणार आहेत, भक्तजन करणार आहेतच आणि दत्त भक्त सुद्धा करणार आहेतच. पण आपल्याला माहिती आहे की आपण सांसारिक व्यक्ती आहोत, सांसारिक अडचणी आपल्याला नेहमीच भेडसावत असतात प्रत्येक गोष्टीमध्ये. तर अशा वेळेस काय होतं की प्रत्येकाची इच्छा असते की दत्त जयंती निमित्त त्या सप्ताह काळामध्ये मी भरभरून सेवा करावी, पारायण करावं, भरभरून ज्या काही सेवा मिळेल त्या सर्व सेवा कराव्यात. पण काय होतं, सप्ताह काळामध्ये म्हणजे 7 दिवस म्हटलं तर काही ना काहीतरी अडचणी असतात, काहीतरी कार्यक्रम असतात. आता लग्न सराई सुद्धा सुरू होणार आहे, शुभ कार्य सगळ्यांच्या घरात सुरू झाले आहेत, साखरपुडा असेल, लग्न कार्य असेल, वास्तुशांती असेल, सर्व कार्यक्रम सुरू झाले आहेत. तर या निमित्ताने किंवा लहान बाळ आहे किंवा इतर काही अडचणी आहेत, सांसारिक अडचणी आहेत, की जेणेकरून तुम्हाला 28 नोव्हेंबर पासून ते 5 डिसेंबर पर्यंत ज्या सप्ताह काळामध्ये तुम्हाला श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायला जमणार नसेल तर तुम्ही 21 दिवसांची अत्यंत प्रभावी दत्त सेवा म्हणा, स्वामी सेवा म्हणा, ती तुम्हाला करायची आहे. खरंच सांगते, अतिशय पर्वणीचा हा काळ आहे. बघा, आपलं वर्ष आता संपत जाणार आहे. आता एक महिना राहिला आहे जेमतेम की आपलं वर्ष संपून जाईल 2025 आणि नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे. मग आपल्या नवीन वर्षाची सुरुवात किंवा येणारं नवीन वर्ष हे सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, निरोगी आणि म्हणतात ना ज्या काही आपल्या इच्छा आहे त्या सर्व काही पूर्ण व्हाव्या यासाठी आपण धडपडत आहोत. ते सर्व काही पूर्ण करायची इच्छा असेल तर नक्कीच या 2025 शेवट हा आपल्या श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाने किंवा इतर स्वामी सेवा, दत्त सेवेनेच करायला हरकत नाही, की जेणेकरून नवीन वर्ष हे आपलं खूप छान जाईल. 2026 हे जे वर्ष आहे ते खूप चांगलं जाईल. आणि या सप्ताह काळात तुम्ही ज्या काही सेवा करताल त्या सर्व सेवांचं तुम्हाला एक पुण्याचं गाठोडं तुमचं तयार होणार आहे, जे तुम्हाला पुढच्या दत्त जयंतीपर्यंत खूप जास्त कामी येणार आहे. कारण की आपणास माहिती आहे आता सध्या तुम्हाला वर्तमान काळामध्ये कुठल्या अडचणी नसतील, कुठले प्रॉब्लेम्स नसतील, पण येणाऱ्या भविष्य काळामध्ये काय आपल्यासाठी लिहून ठेवलं आहे आपल्याला माहिती नसतं. त्यासाठी आपला पुण्याचं गाठोडं खूप जास्त असायला पाहिजेच असतं आपल्याला, की जेणेकरून त्या अडीअडचणीच्या संकटाच्या काळामध्ये हे पुण्याचं गाठोडच किंवा आपलं पुण्यकर्म, चांगले कर्म आपल्या तिथे कामी येत असतं आणि ते संकट कुठेतरी टळून जात असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तीच माहिती तुम्हाला देणार आहे की आपल्याला येत्या दत्त जयंतीनिमित्त 21 दिवसांच्या कुठल्या स्वामी सेवा, दत्त सेवा आपल्याला करायच्या आहेत, जे नियम अटी संपूर्ण तुम्हाला आजच्या व्हिडिओ देणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपले दत्त जयंती जी आहे ती 4 डिसेंबर 2025 गुरुवारी या दिवशी आलेली आहे आणि आपला सप्ताह काळ दत्त जयंती निमित्तचा हा चालू कधी होणार आहे तर 28 नोव्हेंबरला शुक्रवारी सुरू होणार आहे आणि तो आपला 5 डिसेंबर पर्यंत चालणार आहे. केंद्रामध्ये, मठामध्ये किंवा स्वगृही सुद्धा आपण पारायण करू शकतो 7 दिवसांचं. पण ज्यांना कोणाला हे पारायण करणं शक्य नसेल त्यांनी काय करायचं आहे तर येत्या 13 नोव्हेंबर त्या दिवशी गुरुवार आहे बघा, अत्यंत शुभ दिवस आहे, आपल्या स्वामींचा, गुरूंचा, दत्तांचा वार आहे. 13 नोव्हेंबर पासून तुम्ही ते 4 डिसेंबर पर्यंत 21 दिवसांची स्वामी सेवा, दत्त सेवा ही मनोभावे श्रद्धेने करू शकता. म्हणून थोडासा लवकर व्हिडिओ टाकते आहे की जेणेकरून ज्यांची कोणाची आता मी का सांगते आहे लवकर, कारण की 13 डिसेंबर पासून ते 13 नोव्हेंबर पासून ते 4 डिसेंबर 21 दिवस होतात. पण आपण 21 दिवस संकल्प करू सुद्धा, पण या 13 नोव्हेंबर पासून ते 4 डिसेंबर पर्यंत खूप महिलांचे किंवा कुमारिकांचे मासिक धर्म असेल किंवा काही विवाह कार्य असेल, कुठे जाणं येणं असेल, त्याच्यामुळे आपला खंड पडू शकतो त्या सेवेमध्ये. म्हणून आपण काय करायचं आहे, आता 13 नोव्हेंबर अजून तारीख वेळ आहे, तर तुम्ही आज बघा किती तारीख आहे, आज 7 नोव्हेंबर आहे, आज शुक्रवार आहे, तर तुम्हाला 8, 9, 10, 11, 12 असे 5 दिवस आहेत. ज्यांचा कोणाचा मासिक धर्म 13 नोव्हेंबर ते 4 डिसेंबरच्या दरम्यान असेल त्यांनी आजच किंवा तुम्ही ज्या क्षणी माझा हा व्हिडिओ बघताल त्या दिवसापासूनच संकल्पयुक्त सेवांना सुरुवात करा, जेणेकरून या 21 दिवसामध्ये जर तुमचा मासिक धर्म आला किंवा काही एखादा विवाह कार्य एक दिवसासाठी किंवा 2 दिवसासाठी तुम्हाला कुठे बाहेर गावी जावं लागत आहे तर तुमच्या सेवेमध्ये खंड पडणार नाही. तुमच्याकडून 21 दिवसांची सेवा ही घडणार म्हणजे घडणारच आहे, म्हणून त्यासाठी लवकर हा व्हिडिओ करते आहे. आता दत्त जयंतीनिमित्त कुठल्या कुठल्या सेवा तुम्ही करू शकता, तर सर्वात प्रथम मी सांगेल अत्यंत प्रभावी, आयुष्याचं सोनं करणारी आणि अत्यंत प्रभावी ग्रंथ जो आहे म्हणजे तो म्हणजे कुठला, तर आपला नित्य सेवा मध्ये जो आपण जो रोज वाचन करतो तो म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत. हा ग्रंथ जो आहे मी खरंच सांगते, परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे की याचे जर 108 पारायण 108 दिवसात जर आपण केले तर स्वामी महाराज आपल्या कुठल्याही अडचणी ठेवत नाही. खरं सांगते, खूप लोकांना याचे अनुभव आलेले आहेत पारायणाचे, म्हणून सांगते आहे की सर्वात प्रथम ही सेवा मी तुम्हाला सांगते आहे जी तुम्हाला दत्त जयंती निमित्त 21 दिवस करायची आहे, ती म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे 21 पाठ तुम्हाला या 21 दिवसात करायचे आहेत.
आता 21 पाठ करायचे म्हटल्यावर ते संकल्पयुक्त तुम्हाला करायचे आहेत. विना संकल्प करायचे असेल तर विना संकल्प करा. काही इच्छा असेल, काही इच्छा पूर्ण करायची करून घ्यायची असेल दत्त महाराजांकडून, स्वामी महाराजांकडून किंवा स्वामी महाराजांसाठी, दत्त महाराजांसाठी तुम्हाला ह्या सेवा करायची इच्छा असेल. म्हणतात ना की स्वामी महाराजांनी आयुष्याचं माझं सोनं केलं आहे, खूप काही मला दिलं आहे, न मागता मला सर्व काही दिलं आहे स्वामी महाराजांनी, दत्त महाराजांनी. तर त्याची एक कृतज्ञता म्हणून आपल्याला जर ह्या सेवा करायची इच्छा असेल तर नक्कीच ह्या सेवा करा. खरंच सांगते, आपण वर्षभर फक्त स्वामींकडे, दत्त महाराजांकडे फक्त मागत राहतो. आपली मागण्याची लिस्ट किंवा इच्छांची लिस्ट कधीच संपणार नाही आहे. एका मागं एक आपल्या इच्छा सुरूच असतात. पण कुठेतरी आता वर्ष संपत आलं आहे, वर्षभर आपण खूप काही मागितलं स्वामींकडे किंवा दत्त महाराजांकडे, पण आता वर्ष संपत आलं आहे. तर वर्ष संपताना सप्ताहामध्ये दत्त जयंती निमित्त आपल्याला सेवा करायची, आपल्याला चान्स मिळतो आहे, पर्वणी मिळते आहे. तर ती जी सेवा आहे, मी खरंच सांगते, मी माझं मत सांगते तुम्हाला, तर विना इच्छा व्यक्त करता तुम्ही या सर्व सेवा करा 21 दिवसांच्या, किंवा श्री गुरुजी ग्रंथाचं पारायण असेल तर ते सुद्धा कुठलंही काहीही न मागता तुम्ही सेवा करा. मी खरंच सांगते, वर्षभर खूप काही मागितलं स्वामींकडे, पण आता या ज्या सेवा आहेत या सेवेद्वारे तुम्ही कुठेतरी स्वामींना, दत्त महाराजांना म्हणतात ना, एक धन्यवाद म्हणायला हरकत नाही की खूप काही तुम्ही आम्हाला दिलं, पाहिजे त्याच्यापेक्षा जास्त दिलं. आणि खरंच सांगते, या स्वामी मार्गामुळे आमच्या आयुष्यात सोनं झालं आहे, याची कृतज्ञता म्हणून स्वामी महाराज मी 21 दिवसांच्या सर्व सेवा तुमच्यासाठी, फक्त आणि फक्त तुमच्यासाठी या सेवा करणार आहे. दत्त महाराज फक्त तुमच्यासाठी या सेवा करणार आहेत असा संकल्प करा किंवा तुम्ही इच्छा व्यक्त करा आणि या सेवांना सुरुवात करा. खरं सांगते, कधी ना कधीतरी आपण फक्त मागण्यापेक्षा कधीतरी कृतज्ञता व्यक्त करणं पण खूप छान असतं, धन्यवाद करणं पण खूप चांगलं असतं. तर आता याची तुम्हाला 21 दिवसामध्ये 21 पाठ करायचे आहेत. आता कसे करायचे? आता ही जी पोथी आहे या पोथीमध्ये टोटल 1 ते 21 अध्याय आहेत, म्हणजे टोटल 21 अध्याय याच्यामध्ये आहेत. आता तुम्हाला 21 दिवसात तुम्ही आता समजा 13 तारखेला तुम्ही संकल्प सोडला 21 दिवसांची सेवा करण्याचा या पोथीचा या, तर तुम्हाला काय करायचं आहे, एका दिवसात तुम्हाला एक पारायण पूर्ण करायचं आहे. या पोथी, ही जी पोथी आहे पूर्ण संपूर्ण तुम्हाला एका बैठकीमध्ये वाचायची आहे. 1 ते 21 अध्याय एका बैठकीमध्ये तुम्हाला वाचायचे आहे, तेव्हा तुमचा एक पाठ पूर्ण होतो. मग असे तुमचे 13 नोव्हेंबर पासून ते 4 डिसेंबर पर्यंत 21 पाठ पूर्ण होतील. अत्यंत संकल्पयुक्त करा किंवा विना संकल्प करा, पण नक्कीच करा. आता ज्यांना रोज एक पाठ, आता समजा ज्यांना कोणाला गुडघ्याचा प्रॉब्लेम आहे त्यांनी खुर्चीवर बसून हे पारायण तुम्ही करू शकता. खुर्चीवर आसन टाकायचं आणि देवासमोर बसून तुम्हाला हे पारायण तुम्ही करू शकता. लहान बाळ आहे तर लहान बाळ असेल तर मध्ये मध्ये उठावं लागतं. कॉमन फॅमिली असेल, जॉईंट फॅमिली असेल, मध्ये मध्ये उठावं लागतं काहीतरी कारणास्तव, कारण की घरातल्या सर्वच मंडळी समजून घेणारे असेल असं नाही. तर तुम्ही काय करा, 3-3 दिवसांमध्ये तुम्ही एक पारायण पूर्ण करा. म्हणजेच काय, तुम्ही 7-7 अध्याय 3 दिवसामध्ये, म्हणजेच आज 1 ते 7 अध्याय वाचले, उद्या 7 अध्याय वाचले, परवा 7 अध्याय वाचले, असं काय होईल, 7 त्रिक 21, 3 दिवसामध्ये तुमचं 21 जे काही अध्याय आहे ते तुमचे पूर्ण होतील. मग तुम्ही 3-3 दिवसांचं सुद्धा पारायण करू शकता. अशा प्रकारे 4 डिसेंबर पर्यंत तुमचे जेवढे पारायण होतील किंवा पाठ होतील ते सुद्धा उत्तम असणार आहे. ज्यांना खूपच अडचणी आहे किंवा एका बैठकीत बसणं शक्य नसेल त्यांच्यासाठी सांगते आहे. आणि ज्यांना शक्य आहे, जे सर्व म्हणजे आरोग्याने संपन्न आहे, ज्यांना वेळ काळ सगळं काही आहे, त्या सगळ्यांनी सांगेल की एका एका दिवसात एक पाठ पूर्ण करा. 1 ते 21 अध्याय पूर्ण वाचायचे आहे तुम्हाला. आता ही एक सेवा आहे जी खरंच सांगते अतिशय प्रभावी सेवा आहे. खूप लोकांनी यांचे पारायण करून स्वतःच्या इच्छा पूर्ण करून घेतलेल्या आहेत, संकल्पयुक्त असेल किंवा विना संकल्प असेल. आणि मी एक सांगेल, जरी तुम्ही विना संकल्प जरी काही न मागता जर तुम्ही हे पारायण केलं या पोथीचं, तरी सुद्धा स्वामी महाराजांना माहिती आहे की तुम्हाला काय हवं आहे, काय नाही हवं आहे, काय तुमच्यासाठी चांगलं आहे, काय चांगलं नाही आहे, हे सगळं स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना माहिती असतं. त्यामुळे त्यांच्याकडे कधीही काही मागायची आपल्याला गरज पडत नाही. उलट आपणच म्हणतो की अरे स्वामी महाराज, ही इच्छा व्यक्त केली होती पण मी तुम्हाला बोललो नाही, पण तरी सुद्धा ती माझी इच्छा पूर्ण झाली. असे सुद्धा क्षण आपल्या आयुष्यामध्ये खूप काही येत असतात. तर ही एक सेवा आहे ती तुम्हाला पूर्ण करायची आहे. आणि म्हणूनच सांगते की जर तुम्हाला 13 नोव्हेंबर पासून ते 4 डिसेंबर पर्यंत अडचण येणार असेल, मासिक धर्म किंवा काही कारणास्तव काही कुठे जावं लागणार असेल, स्किप होणार असेल सेवा, तर आज आता या क्षणापासून या सेवांना सुरुवात करायला विसरू नका. आता ही एक सेवा झाली. तर ही सेवा नंतर तुम्हाला दुसरी सेवा जी आहे ती तुम्हाला 11 माळी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा 11 माळी जप तुम्हाला 21 दिवसामध्ये तुम्ही करू शकता. ही एक सेवा आहे, ती सुद्धा तुम्ही याच्या जोडीला करू शकता. आणि ती फक्त सेवा चालता बोलता नाही, तर ही सेवा तुम्ही कुठे करायची आहे, तर स्वामींच्या अधिष्ठानासमोर बसून, देवघरासमोर बसून, आसनावर बसून, धूपदीप लावून तुम्हाला ही सेवा करायची आहे. 11 माळी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप जेवढा होईल तेवढा होईल, 4 डिसेंबर पर्यंत तुम्हाला करायचा आहे. तिसरी सेवा जी आहे ती म्हणजेच काय, तारक मंत्राचं तीर्थ किंवा तारक मंत्र तुम्ही पठण सुद्धा करू शकता किंवा तीर्थ बनवून सुद्धा तुम्ही ती सेवा करू शकता. रोज 11 वेळेस तारक मंत्राचं पठण तुम्हाला करायचं आहे. ही पण एक सेवा आहे, ती पण तुम्ही सेवा करू शकता. आता ह्या सेवा सुरू करण्याच्या आधी संकल्प कसा करायचा आहे ते तुम्हाला सांगते. समजा तुम्ही आज हा व्हिडिओ बघता आहात आणि तुम्हाला 13 नोव्हेंबर ते 4 डिसेंबर मध्ये तुम्हाला अडचण येणार असेल किंवा काही कारणास्तव स्किप होणार असेल सेवा, समजा तुम्ही आजपासूनच आज बघत असाल तर ज्या क्षणी तुम्हाला ही सेवा सुरू करायची आहे त्याच्या अगोदर मी कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, तरी परत एकदा सांगते. एक नारळ घ्यायचं, खडीसाखर घ्यायची, अगरबत्ती घ्यायचं, स्वामींचं मंदिर केंद्र, दत्त महाराजांचं मंदिर मठ जवळ असेल तिथे जायचं आहे. तिथे जाऊन तुम्हाला ते नारळ, खडीसाखर, अगरबत्ती तिथे त्यांच्या चरणावर ठेवायची आहे, पादुकांवरती ठेवायची आहे आणि हात जोडून विनंती करायची आहे की स्वामी महाराज, दत्त महाराज, आजपासून मी दत्त जयंतीपर्यंत एवढ्या एवढ्या दिवसांची एवढी ही सेवा चालू करणार आहे. माझी तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा सांगा, ही इच्छा पूर्ण होण्यासाठी किंवा तुमच्यासाठी, फक्त आणि फक्त तुमच्यासाठी मी या सेवा सुरू करतो आहे, अशी तुम्ही तिथे विनंती करायची आहे. आणि या सेवा या दत्त जयंतीपर्यंत विना विघ्न विना अडचणी माझ्याकडून पूर्ण करून घ्या अशी तिथे विनंती करायची आहे. मुजरा करायचा, त्रिवार मुजरा, आणि परत आपल्या घरी यायचं आहे. ही झाली विनंती. त्यानंतर घरी आल्यावर तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. सेवा सुरू करण्याच्या अगोदर संकल्प सोडायचा आहे. संकल्प केला की तुम्ही त्या सेवेला बांधील होतात. तर संकल्प करायचा आहे. संकल्प आपणास माहिती आहे कसा करायचा आहे, परत सांगायची गरज नाही वाटत मला. देवघरासमोर बसून तुम्ही धूपदीप लावायचा, आसनावरती बसायचं आहे, हातात पाणी, अक्षदा, कुंकू, फुल घ्यायचं आणि तुम्हाला तुमचं नाव, गोत्र सांगायचं आहे आणि सांगायचं की मी स्वामी समर्थ महाराजांचा सेवेकरी असून त्यांच्या मार्गदर्शनानुसार मी आजपासून या या सेवेला, दत्त जयंतीपर्यंतच्या सेवेला सुरुवात करत आहे आणि माझी ही ही इच्छा आहे किंवा तुमची काही इच्छा नसेल ती सांगा. तर ते सांगितल्यावर तुम्हाला असं म्हणायचं आहे पुढे, हे वाक्य महत्वाचं आहे की तुम्ही ही सेवा माझ्याकडून दत्त जयंतीपर्यंत पूर्ण करून घ्या असं म्हणायचं आहे. विना विघ्न विना अडचणी पूर्ण करून घ्या, कुठले विघ्न अडचणीमध्ये नका येऊ देऊ असं म्हणायचं आहे. आणि हातातलं जे काही पाणी आहे ते तामणात सोडायचं आहे. हा झाला संकल्प. आणि त्या दिवसापासून तुम्ही त्या सेवेला बांधील झाला आहात आणि त्या दिवसापासून तुम्ही त्या सेवा पूर्ण करायच्या असतात. रोज एक पाठ पूर्ण करायचा, 11 माळी जपाचा संकल्प करायचा, 11 माळी जप रोज तुमचा झालाच पाहिजे दत्त जयंतीपर्यंत. नंतर तारक मंत्र असेल, जर तिन्ही सेवा तुम्हाला रोज करणं शक्य, तिन्ही सेवा रोज करा, अतिशय उत्तम. जर त्यातली तिन्हीपैकी एक सेवा शक्य तर तिन्हीपैकी एक सेवा करा, ते पण अतिशय उत्तम. आता हे सेवा करत असताना तुम्हाला एक सांगेल मी, आता समजा मध्येच तुम्हाला आता कुठेतरी, आता अजून एक सांगेल की कुठेतरी तुम्हाला जावं लागतंय, यावं लागतंय समजा, तर तुम्ही पारायण करून जा, सेवा करून जा आणि संध्याकाळी रिटर्न येणार असेल तर अतिशय उत्तम, चांगलंच आहे, पण सकाळी सेवा करूनच जा तुम्ही. जर समजा संध्याकाळी लवकर येणार असाल, सकाळी लवकर जाताय, संध्याकाळी लवकर येणार, तर तुम्ही आल्यावर सेवा करा, पण त्या दिवसाची ती सेवा पूर्ण झालीच पाहिजे तुमची. हे एक आहे. त्याच्यानंतर आता तुम्हाला सांगू इच्छिते मी, आता याचे नियम अटी काय आहेत तर तुम्हाला सेवा करताना ह्या नियम अटी अशा आहेत तुम्हाला. सर्वप्रथम म्हणजे मांसाहार वर्ज्य, कारण की दत्त जयंती निमित्त आपण या सेवा करतो आहे, त्यामुळे मांसाहार नॉनव्हेज कडकडीत बंद ठेवावं लागणार आहे तुम्हाला. इतर वेळेस सुद्धा मांसाहार करू नका, फक्त सेवा म्हणून नाही, इतर वेळेस पण मांसाहार करायचा नाही आहे. परान्न वर्ज्य, ते पण मी तुम्हाला सांगेल, परान्न सुद्धा करायचं नाही आहे. कुठल्या प्रकारचं व्यसन, अल्कोहोल, सिगरेट वगैरे कुठलं व्यसन करायचं नाही आहे पुरुषांनी सुद्धा. आणि तिसरी गोष्ट म्हणजेच आपल्याला काय करायचं आहे, आता ब्रह्मचर्याचं पालन करावं का या दिवसांमध्ये, तर नाही केलं तरी सुद्धा चालेल, पण गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करणार असाल तर ब्रह्मचर्याचं पालन करावं लागणार आहे. त्याचे नियम अटी मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल तुम्हाला कसं आहे ते पारायण. फक्त श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करताना फक्त या 21 दिवसाच्या सेवा करत असताना ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तर सुद्धा चालेल, कारण की खूप जणांच्या संतती संबंधित सुद्धा काही इच्छा असतात, त्यासाठी सांगते की ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तर सुद्धा चालेल. पण ज्या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन होणार नाही ते दुसऱ्या दिवशी सकाळी पूर्ण शुचिर्भूत व्हायचं, डोक्यावर आंघोळ वगैरे करूनच तुम्हाला त्या सेवा कराव्या लागणार आहे. आता तुम्हाला ह्या तीन गोष्टी तर तुम्हाला कळाल्या असतीलच. आता अजूनही सांगेल, परान्न म्हणजेच काय, तर खूप लोकांना माहिती आहे आणि खूप लोकांना माहिती आहे, तरी पण सांगते आहे की आपण जर समजा आता महिला माहेरी गेल्या आहेत काही कारणास्तव, माहेरात गेलं तर माहेरातलं अन्न परान्न होत नाही, ते आपण स्वतःच्या आईच्या हातचं खात असतो, ते पण आपल्याला एक नातं गोतच असतं. माहेरच्या इथे गेलं तिथलं खाल्लं तर काही हरकत नाही, ते परान्न होत नाही. फक्त फुकटचं आयतं कोणाचं आलेलं खाऊ नका. कोणाच्या लग्न कार्यातलं, कोणाच्या इतर कार्यक्रमातलं आयतं अन्न म्हणजे म्हणतात ना, आपण पैसे देऊन खाल्लं अन्न तर ते परान्न होत नाही. आपल्या जवळच्या व्यक्तींकडून खाल्लं तर ते परान्न होत नाही. फक्त आणि फक्त शेजारी पाजारी किंवा मित्रमंडळी कुठली असेल, कुठली पार्टी असेल, कुठला काही कार्यक्रम असेल, तिथलं परान्न खायचं नाही आहे. आणि कोणाच्या पैसे सुद्धा आपल्याला अन्न ते खायचं नाही आहे, कारण की परान्न हे सगळ्यात मोठा दोष आहे. खरं सांगते, आपले सर्व सेवा घालवण्याचं एक सगळ्यात मोठं कारण म्हणजे परान्न आहे आणि मांसाहार, व्यसन हे सर्व. तर अशा प्रकारे तुम्हाला सर्व मी सेवा सांगितलेल्या आहेत, कुठल्या करायच्या आहेत, नियम अटी सांगितलेल्या आहेत. तरी सुद्धा काही प्रश्न असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. पण खरंच सांगते, मी सुद्धा सेवेला सुरुवात करणार आहे, तुम्ही सुद्धा सेवेला सुरुवात करा. आणि दत्तजयंती आहे त्यामुळे कुठलाही क्षण हा सोडू नका. अजून एक गोष्ट सांगते, या सेवा दिवसभरामध्ये कधीही करू शकता तुम्ही, ब्रह्ममुहूर्तापासून ते रात्री झोपेपर्यंत कधीही करू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 टायमिंग स्किप करा, बाकी इतर वेळेस तुम्ही रात्री झोपेपर्यंत कधीही या सेवा पूर्ण करू शकता. त्यामुळे वेळेचं बंधन नाही आहे तुम्हाला. फक्त नियम अटी सांगितले ते फक्त फॉलो करा आणि मनापासून श्रद्धेने संकल्पयुक्त सेवा करायला विसरू नका. अशा प्रकारे आजचा व्हिडिओ माहिती आवडली तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.